एक मराठा अरे कोण म्हणतं घेत नाही?
जुन्नरला पोहोचलो, आंघोळ वगैरे सगळं झालंय, सगळं आवरलंय.
अरे कोण म्हणतं घेत नाही?
भारी वाटतंय. दादा, दादांची गाडी फॉलो करतोय आपण, दादांची गाडी आहे मागे, आपण चाललोय आणि आता काही क्षणातच आपण या ठिकाणी पोहोचतोय जिथं दादांची राहण्याची व्यवस्था या संयोजन मंडळाकडून करण्यात आलेली आहे, जुन्नरच्या नागरिकांकडून करण्यात आलेली आहे. आणि राज्यभरातल्या सगळ्या समाज बांधवांना विनंती आहे, आपण सगळ्यांनी जुन्नरला यावं, कुणी पुढे जाण्याचा त्या ठिकाणी घाट घालू नये. सगळ्यांनी जुन्नरमध्ये थांबा. दादा या ठिकाणी राजा शिवछत्रपतींच्या जन्मभूमीचं दर्शन घेणार आहेत आणि त्यानंतर आपण ह्या जुन्नर भूमीतून मुंबईच्या दिशेने कूच करणार आहोत. याची सर्वांनी नोंद घ्यावी आणि कुणीही पुढे जाण्याची घाई करू नये. हा जो मेसेज आहे तो सगळ्यांपर्यंत आपण पोहोचवा अशी मी विनंती आपल्याला करतो. या ठिकाणी आपण बघतोय की दादांचं आगमन झालंय. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस फौज फाटा देखील समोर आहे आणि दादांच्या सुरक्षेची काळजी देखील या ठिकाणी व्यवस्थितपणे या ठिकाणी सगळी काळजी या ठिकाणी घेतली जाते.
ही एक आत नेता येईल म्हणजे तुम्हाला वळवता येईल पुढं.
हा वळवतोय.
एक्स्ट्रा गाडी नेली ना वळता येत नाही.
एकच गाडी जाऊ. एकच एकच गाडी. जय जिजाऊ. काय म्हणतात झांजे पाटील? गडाच्या पायथ्याला या ठिकाणी दादांचं आगमन झालेलं आहे. आपण बघतोय संघर्षयोद्धे मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याला या ठिकाणी झालेलं आहे.
काल सकाळी दहा वाजता सुरू झालेला प्रवास या ठिकाणी मनोज जरांगे पाटील जुन्नर येथील शासकीय विश्रामगृहामध्ये आराम करण्यासाठी या ठिकाणी आले आहेत. यानंतर किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी जाऊन ते छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन पुढील प्रवासासाठी निघणार आहेत.